Audio Jungle.
झालेली होती. सर्व मित्र पक्ष देखील आपल्या ठिकाणी उपस्थित होते.
खरं तर आपल्या आमच्या पक्षाचे प्रदेश जयंतरावजी पाटील हे जे आज आले, त्यांनी जे मिटिंग घेतली त्यात सर्व जे आमचे पदाधिकारी आहेत आणि सर्व नेते आहेत मोठे, सर्वांना त्याबद्दल त्यांनी डायरेक्शन नियोजनाची सर्व माहिती दिली आणि एक एक जबाबदारी दिली. आमचे जिल्हाध्यक्ष जे रवींद्र भैया पाटील यांच्याकडे सर्वस्वी जबाबदारी दिलेली आहे. त्याचप्रमाणे काही तालुक्याची जबाबदारी, म्हणजे रावेर तालुक्याची जबाबदारी शंकर तालुक्याचे आमदार मलकापूरचे एफ साहेब त्यांच्याकडे दिलेली आहे.
मलकापूरची इकडे इकडे.
त्याचप्रमाणे आता आप्पा साहेबांना आणि सतीश अण्णा साहेबांना सुद्धा त्यांनी एक एक तालुक्याची जबाबदारी दिली. त्याचप्रमाणे मुक्ताईनगरची जबाबदारी ही रोहिणीताई खडसे यांच्याकडे दिलेली आहे. आणि हे जे नियोजन सर्व समन्वयाने सर्व पक्षांना हे सोबत घेऊन करण्याचा संकल्प केला.
रोहिणी खडसे यांना मुक्ताईनगरची जबाबदारी दिलेली आहे, मात्र ननद वर्सेस भावजाई असं एक नातं आहे, तर कुठेतरी पोषक वातावरण आपल्या पक्षाला राहील का संबंधित अपोजिट पक्षाला राहील आपल्या?
नाही, ताईंनी शब्द दिलेला आहे पवार साहेबांना किंवा आम्ही पक्षाचं प्रॉपर प्रामाणिकपणे काम करणार.
शरद पवार जळगाव दौऱ्यावर आहेत, कसा दौरा असणार आहे, काय सांगणार?
दौरा हा शरद पवार साहेबांचा दौरा जो आहे आपला, तो जालन्यावरनं अमरावतीला जात असल्यामुळे मधला हा फक्त हॉलटेक म्हणून त्यांनी घेतलेला आहे. तो कार्यकर्त्यांचा दौरा आहे, कार्यकर्त्यांचा मेळावा आहे.
कसा असणार आहे, किती वाजता येणार आहे, कसे येणार आहे, काय?
सकाळी 10 वाजता एअरपोर्टला येतील आणि तिथून मग एक छोटं लग्न त्यांना अटेंड करायचं आहे. त्यानंतर मग दौरा हा 10 ते 11 त्याच्या दरम्यान तिथे होईल, आपलं हे मेळावा होईल.
गिरीश महाजनांच्या बालेकिल्ल्यात हा दौरा होतोय, काय सांगणार पवार साहेब?
असं काही नाही आहे, भाऊंचा बालेकिल्ला आहे तो त्याबद्दल वाद नाही, परंतु दोघं पक्ष समोरासमोर लढताना प्रत्येक पक्षाला तर आपल्या आपला ताकद दाखवण्याची तर जरूरत असतेच. नाही
तुम्ही गैरहजर होते, त्याच्यावरून त्यानंतर तुम्ही बैठकीला पण सगळ्यात शेवटी पोहोचले, त्याच्यावरून नेत्यांनी नाराजी व्यक्त केली.
नाही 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 नाही, असं काही नाही आहे. मी तर उमेदवार असल्यामुळे मला जिथे बोलवलं तिथे जावं लागते, त्यामुळे मागे पुढे माझं होत असते. पण आधीच ठरलं होतं की बा साहेबांना रिसीव्ह करण्यासाठी बाकी अदर मंडळी जातील, दुसरी मंडळी जातील आणि मी माझं बाकीचं काम आटपून आणि मी सकाळीसुद्धा आपल्या मीडियालाच एक बाईट देत होतो, त्यांचं पण काम करत होतो, कारण 3 दिवसापासून फोन लावत होते मंडळी, त्यामुळे मला शक्य नव्हतं. आणि त्यानंतर दुसरीकडे माझी भेटी ठरलेल्या होत्या, त्यामुळे प्रत्येक आता वेळ हा फार थोडा आहे, त्यामुळे वेळेनुसार आजही पाटील साहेबांनी मला सांगितलं की उद्या पवारसाहेब जरी असले तरी तुम्ही तिथे रिसीव्ह करायला जाऊ नका, बाकीच्या त्यांना पाठवा, कारण तुम्हाला एक एक मिनिट महत्त्वाचं आहे, प्रत्येक आम्हाला पब्लिकमध्ये जाणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी असं लेट झालो त्याचं काही कारण नाही आहे.
संतोष चौधरी जे आहेत ते बंडाच्या तयारीत आहे, त्यांनी अर्ज पण खरेदी केलेला आहे, ते नाराज आहेत.
नाही, असं काय ठीक आहे, पण तसं काही नाही आहे. त्यांना आधीच सांगितलं, तुम्हाला प्रत्येक वेळा सांगितलं की ते आमचे मोठे बंधू आहे आणि आता नाराजी जवळजवळ त्यांची संपलेली आहे. काल मला त्यांनी माझ्याशी चांगल्या पद्धतीने बोलले पण आणि आशीर्वाद पण देतीलच लवकर.
अपक्ष लढणार आहेत ना
आता ते मला नाही माहिती आहे.
अनुपस्थित होते,
प्रदेशाध्यक्ष
अर्ज घेतलाय का?
बैठकीला पण आले नाही, ते बैठकीला पण आले नाही.
आल्यानंतर आज ते
नाराजी जर आहे तर बैठकीला आले नाही.
नाही, त्यांचं ते कुठलं असेल तर मला माहिती नाही, पण नाराजी म्हणून येते त्यांना काहीतरी. मला वाटतं साहेबांनी सांगितलं की ते 24 तारखेला बाहेर तर कुठेतरी गेले निघाले काल.
लोकसभेतलं नियोजन जे आहे त्या नियोजनावरून रोहिणी खडसे आणि तुमच्यामध्ये काही मतभेद असल्याचं बोललं जात आहे. रोहिणी खडसे सुद्धा तुमच्यावर नाराज असल्याचं सांगितलं जात आहे.
नाही, माझ्याबद्दल नाराज होण्याचं काहीच कारण नाही, कारण नियोजन हे मी करतच नाही, कारण मला त्यातलं नॉलेज पण नाही आहे.
काय
त्यामुळे सर्व नियोजन हे ताई आणि अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष हे करतायत आणि सर्व नेते बाकीचे करतात, बाकी सर्व अदर महाविकास आघाडीचे नेते पण त्यासोबत नियोजन करतात. त्यामुळे माझ्यावरती नाराज होण्याचं काही कारणच नाही आहे.
त्यांच्या मर्जीनुसार नियोजन होत नाही असं त्याच्यावरून नाराज.
नाही, असं काही नाही, असं काही नाही.
रक्षा खडसे म्हणतायत की ही जी निवडणूक आहे ते आम्हाला देशाचं अस्तित्व सिद्ध करायचं आहे, मात्र तुम्ही स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी निवडणूक लढवतायत, काय सांगणार?
माझं अस्तित्व ऑलरेडी आहेच, असं काही पक्षात गेलं आपल्याला निवडणूक लढवली मग अस्तित्व असतं असं काही नाही.
तीन तीन पक्ष बदल करून त्यांनी तिकीट मिळालं असाही आरोप आपल्यावर केलाय त्यांनी, काय सांगणार?
आणि मला वाटतं त्यांनी हे दुसरा सेम आरोप माझ्यावर दुसऱ्यानं केला त्यांनी, पण मी त्यांना असं सांगू शकतो की मी 3 पक्ष बदललेलो नाही, फक्त एकाच पक्षात गेलेलो आहे, एका पक्षात फक्त चर्चा करायला गेलो होतो.